कपिल पाटील इथे आहेत, अत्यंत हुशार आहेत, प्रामाणिक आहेत. तुमचं आताच कुठे गेले आले लेखाजोखा. आणि त्यामध्ये कधी म्हणजे त्यांनी पत्रकारिता केली, संपादक राहिले, एक झुंजार पत्रकार म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. हा कुटील म्हणजे कुटील डाव नाही सांगत मी, कुटील कारस्थान कधी आपण केलं नाही. मनाचे अगदी मोकळेपणाने आपण काम केलं या सभागृहामध्ये. तुमच्याबद्दल खूप माझ्याकडे आहे, पण आता तेवढा वेळ नाही आहे. आणि आपण केलेलं काम या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांसाठी आणि समाजासाठी खूप मोठ्या प्रमाणावर आपण काम केलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याबद्दल आधीच्या वक्त्यांनी देखील विस्तृतपणे सांगितलंय. तुम्ही खरं म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा शिक्षकांचा प्रश्न आला, आपली जुनी पेन्शन योजनेचा विषय आला, तेव्हा तेव्हा आपण पाहिलं की त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण मध्यस्थी देखील केली आणि शासन आणि हे सगळे आपले शिक्षक, कर्मचारी, दराडे पण आहेत, सर्वच जण यामध्ये प्रत्येकाने भाग घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपण उच्च शिक्षणासाठी देखील पी एफ फंडातून विना परतावा कर्ज मिळवण्याचा जो काही प्रयत्न केला तोही निर्णय आपण आपल्यामुळे झाला. शिक्षण सेवक कायद्यात सुधारणा करणारं अशासकीय विधेयक सादर करून शिक्षण सेवक हा शब्द बदलण्यास देखील सरकारला आपण भाग पाडलं. असे अनेक विषय आपण मांडलेले आहेत, त्या सगळ्यामध्ये मी जात नाही, परंतु एक अतिशय प्रामाणिक आणि आपल्या जबाबदारीला वाहून घेतलेला एक लोकप्रतिनिधी म्हणून कपिल पाटील यांचं उदाहरण आपल्यासमोर आहे आणि त्यामुळे त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो.